AWAZ baglancha.
Malegaon परिसरातील गोरक्षकांनी प्राणीन फाउंडेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष नेहाबेन पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच मानद प्राणी कल्याण अधिकारी वैभव बच्छाव यांच्या नेतृत्वाखाली अपर पोलीस अधीक्षक व उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडे गोरक्षकांची छुपी माहिती गोत तस्करांना देऊन त्यांच्याशी आर्थिक व्यवहार करत गोरक्षकांच्या जीवाला धोका निर्माण झालेल्या बनावट गोरक्षकांवर आणि कत्तलीपासून वाचवलेले गाय गोवंश ताब्यात घेऊन त्यांचे बेकायदेशीर हस्तांतरण व गोशाळेच्या अस्वच्छतेबाबत जबाबदार असलेल्या गोशाळांवर कारवाई करण्याबाबत निवेदन दिलं आहे. भीमराव मच्छिंद्र गायकवाड हा गोरक्षणाचा देखावा करत गोतस्करांशी आर्थिक व्यवहार करून गोरक्षकांची छुपी माहिती त्यांना देऊन गोरक्षकांच्या जीवाला धोका निर्माण करत कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करण्याच्या दृष्टीनं हेतुपुरस्सर काम करत आहे. याविषयी यापूर्वीच तक्रारी अर्ज करण्यात आला असून यामागील त्याचा सूत्रधार शोधून त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच यावेळी झालेल्या चर्चेप्रसंगी मालेगाव तालुक्यातील निळगव्हाण व मुंगसे येथील गोशाळांकडे असलेल्या गोवंशाचे आवक-जावक नोंदबाबत तसेच गोशाळेमध्ये असलेल्या अस्वच्छतेबाबत तक्रार केली गेली. सदर विषयावर प्रशासनानं गांभीर्यानं विचार करत बनावट गोरक्षकांवर शहानिशा करून कारवाई करण्याचं आश्वासन दिले. तसेच गोशाळांनी कुठल्याही पळवाटेचा आधार घेत गाय गोवंश कोणाला हस्तांतरित करू नये याबाबत प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सूचना केल्या आहेत. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर शेकडो गाय गोवंशांचं प्राण वाचविण्यासाठी प्रशासकीय यंत्रणेतून सर्वतोपरी प्रयत्न करणाऱ्या तेगवीर सिंग सिद्धू व सूरज गुंजाळ यांचा मच्छिंद्र शिर्के, ज्ञानेश्वर महाजन, विलास जगताप, विनोद निकम, ललित गोरस, राहुल बच्छाव, नामदेव वाघ यांनी गाय वासराची प्रतिमा देऊन अभिनंदन केले.
तालुक्यातील आणि परिसरातील गोरक्षकांनी आज दिनांक वीस जून रोजी आपल्या मालेगाव शहरातील अप्पर पोलीस अधीक्षक तेगवीर सिंग सिद्धू साहेब आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुरेश गुंजाळ साहेब यांना निवेदन सादर केलं आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून मागणी करण्यात आली की गोरक्षकांच्या छुप्या माहित्या गोतस्करांना देणारा एक, त्याला गोतस्करच म्हणता येईल असा हिंदू कसाई असलेला भीमराव मच्छिंद्र गायकवाड याच्याशी गोतस्करांचे जे आर्थिक व्यवहार झालेले आहेत आणि जे संभाषण झालेलं आहे त्या संभाषणाची आणि आर्थिक व्यवहाराची माहिती पोलीस प्रशासनाला देत त्या हिंदू गोतस्करावर कारवाई करण्यात यावी आणि त्याला कायद्याच्या माध्यमातून शिक्षा करण्यात यावी अशी मागणी आजच्या निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली.